नमस्कार, मी संगीता आहे. हो का, आज आपण काय घेतलं इथे स्टीलचं पातेलं. मग हे स्टीलचं पातेलं आपल्याला काय बनवायचं आहे आज? चला असा मस्त असा फक्कड असा चहा बनवूया. अगदी शरीराला उपयोगी असा हा चहा आहे बरं का. आता गॅस पेटवला, गॅसवर ठेवलं आहे मी पातेलं. मग त्या पातेल्यात आपल्याला एकच कप पाणी ओतायचे बघा. इथं मी 1 कप पाणी ओतून घेतलेलं आहे, अगदी जास्त काही नाही. आणि हा चहा तुमच्या शरीराला किती फायद्याचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हा चहा करणार आहे आपण गुळाचा. एक कप पाण्याला फक्त आपण 1 चमचा आणि वर अर्धा असा 1.5 चमचा गूळ टाकणार आहे. हा गुळाचा चहा बनवणार आहे. पाण्याला अगदी छान उकळी येऊन द्यायची बघा. उकळी आली की मग आपल्याला टाकायचं त्याच्यात गूळ. हा गूळ तुम्ही अगदी 1 कपाला अगदी बरोबर आहे मापात. आणि अगदी चांगल्या प्रकारे हा उकळून घ्यायचा आहे बरं का आपला चहा. कमीत कमी 1 मिनटं तरी हा गूळ विरघळला पाहिजे आणि पूर्ण हे संपूर्ण वितळून झालं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला चहा पावडर टाकायची नाही. पूर्ण गूळ विरघळला तरच चहा पावडर टाकायची. याचे फायदे काय? आपल्या शरीरातलं जर रक्त असं घट्ट होतं, मग हा गुळाचा चहा रक्त पातळ करण्यासाठी खूप मदत करतो बघा. आणि आपल्याला त्याच्यात टाकायचे आता लिंबू पिळून. इथं मी एक छोटी साईज घेतलेली आहे कापून, त्याच्या बिया काढणार आहे आणि ते लिंबू त्याच्यात पिळणार आहे. हा चहा तुम्ही अगदी 15 दिवसातून, आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा नक्की करून प्या. इथं टाकली थोडीशी पावडर. पावडर जास्त नाही टाकायची, नाही तर चहा आपला कडू होईल. आणि पावडर बी अगदी 1 मिनिटभर उकळून द्यायची बरं का. पहा, तुम्ही अशा पद्धतीने हा चहा केला आहे का? हा शरीराला एवढा भारी चहा आहे ना, खूप औषधी असा हा चहा आहे. आपल्या रक्तवाहिन्या बी अगदी चांगल्या मोकळ्या होतात आणि रक्त हे शरीरातलं पातळ होण्यात मदत करतं. असा हा चहा आहे. अगदी छान पद्धतीने 1 मिनटं उकळून द्यायचा. आता चहा पावडर टाकल्यावर बघा अगदी मस्त असा उकळून देणार आहे. मैत्रिणी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि आजची ही चहाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली पहा. अगदी छान पद्धतीने आपला चहा तयार झालेला आहे हा. आणि गुळाचा चहा अगदीच पौष्टिक, हा एकदम पौष्टिक, शरीरासाठी खूप फायदेशीर हा चहा आहे. चला, चहा तयार झाला आहे. आता मी इथे 1 कप घेतलेला आहे आणि हा चहा पूर्ण त्याच्यात गाळून घेणार आहे बघा.
कमीत कमी 15 दिवसातून 8 दिवसातून असा नक्की चहा करून पेत जा. आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप फायदेशीर हा चहा आहे. अगदी फक्कड तोंडाला चव येणारा. आता त्याच्यात आपल्याला पिळायचे लिंबू. हे बघा, लिंबू तर मी पिळलेलं आहे. हे लिंबू पिळलं, आता आपण त्याला पुन्हा चमच्याने हलवून घेणार आहे बरं का. हे बघा, म्हणजे पूर्ण लिंबाचा रस मिक्स झाला त्याच्यात. आणि मग आता प्यायचा हा गरम गरम गुळाचा चहा फक्कड. चला मैत्रिणींनो, उद्या भेटूया. बाय.